पाथडी या गावात तर एक जबरदस्त रिझल्ट चमत्कारिक रिझल्ट आपल्या अमृत ज्योसनी बाबांना दिलाय तर तोच तो आपण आज जाणून घेणार आहोत तसा रिझल्ट आलाय म्हणजे तर बाबा काय ना तुमचं सा? लक्ष्मी साकाराम आमच्या काय काय प्रॉब्लेम होतो तुम्हाला माझे हृदयाचे ठोके कमी पडत होते आणि मला जेवण जात नव्हतं पाणी जात नव्हतं आणि किडण्यावर होती पाठक हॉस्पिटलला गेलो त्यांनी आणि गोळ्या वगैरे दिल्या नाही येळद घाटात गेलो त्यांनी घेतलं नाही आनंद ऋषीला गेलो त्याने घेतलं नाही मग तिथून पुढे हे संगम बाटली मागवली तीन दिवसाच्या आतमध्ये माझे ठोके चालू झाले किडनीची सूज कमी झाली आणि त्याच्यानंतर मग मी आता व्यवस्थेशीर मला सगळ्या गोष्टी जाणून आलेल्या आता एवढं मात्र मी तुम्हाला सांगतो बघा बाबांना कोरोना लेवल वाढली होती किडनी मध्ये आणि त्याच्यामुळे सूज आली होती आणि दादानीच स्वतः डॉक्टर नव्हतं विळद घाटामध्ये आणि पाठक हॉस्पिटलला तर गोया पण दिल्या नाही आणि बाबांना तीन हॉस्पिटलमध्ये नगरच्या घेतलं नाही तिथून काढून दिलं होतं तर अक्षरशः दादांनी विश्वास ठेवला अमृत ज्यूसवर आणि शेवटचा पर्याय म्हणून अमृत ज्यूस वापरलं आणि आज बाबा आमच्या समोर इथं बोलतायत तर हा जो परिणाम आहे जो रिझल्ट आहे हा बाबांना अमृत ज्यूस मिळालाय काय सांगू शकता तुम्ही अमृत ज्यूस बद्दल याच्याबद्दल सांगू शकतो का माझा जी पार जीव जाणारा होता तर ह्या अमृत ज्यूसने माझा जीव खाली थांबला नाहीतर माझी डॉक्टरने नो गॅरंटी दिली होती का म्हणले याला सरळ घरी घेऊन जावा जोपर्यंत राहील तोपर्यंत राहील नाही त्या दिवशी जाणार पण ह्या अमृतदृष्टी काय झालं का मी एकदम जागच्या जागेवर अगदी थांबल्या गेलो ओके okay. बोला ठीक आहे अशा प्रकारे छान रिझल्ट बाबांना आलाय आणि बाबा आज आमच्या समोर सांगता एवढं याच ये रिझल्ट येण्याचं कारण आहे म्हणजे कुठं क्रिएटिन पण साफ झालं आणि जे हृदयाचे ठोके कमी झाले होते हल् कमी झाले होते ते पण बाबांचे वाढले आणि पूर्ण पूर्ण पूर्वस्थिती आणण्याचं काम आठच दिवसात बाबांचं अमृत ज्यूसने केलंय असा छान प्रकारे रिझल्ट बाबांना आलाय धन्यवाद